संजय घोलप यांना वृक्षारोपणाने मानवंदना, घोलप परिवाराचा आदर्श उपक्रम. संगमनेर तालुक्यातील काकडवाडी येथील एक हरहुन्नरी व्यक्तिमत्व कैलासवासी संजय रायभान घोलप यांचे नुकतेच निधन झाले. त्यांच्या जाण्याने केवळ त्यांच्या परिवारावरच नाही, तर संपूर्ण तालुक्यावर शोककळा पसरली आहे. कैलासवासी संजय घोलप हे काकडवाडी गावाचे भूषण होते. उत्कृष्ट क्रिकेटर, अभ्यासू समालोचक, राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी तालुकाध्यक्ष आणि संगमनेर येथील पहिल्या सेतू सुविधा केंद्राचे मॅनेजर म्हणून त्यांनी आपल्या कार्याचा ठसा उमटवला होता. त्यांचा जनसंपर्क इतका दांडगा होता की ते तालुक्याच्या कानाकोपऱ्यात पोहोचले होते. कैलासवासी संजय घोलप यांच्या निधनाने निर्माण झालेली पोकळी भरून न येणारी असली तरी, त्यांच्या परिवाराने त्यांच्या स्मृती चिरंतर जपण्यासाठी एक अत्यंत स्तुत्य आणि आदर्श उपक्रम हाती घेतला आहे. पारंपरिक पद्धतीने रक्षा विसर्जन नद्यांमध्ये न करता, घोलप परिवाराने संजयभाऊंची रक्षा आपल्या हक्काच्या शेतात विसर्जित केली आणि त्या पवित्र जागी चिकूच्या झाडाची लागवड केली. आपल्या प्रिय व्यक्तीच्या आठवणी पर्यावरणाच्या माध्यमातून एका नव्या जीवनाच्या रूपाने जिवंत ठेवण्याचा हा पर्यावरणपूरक निर्णय सध्या तालुक्यात कौतुकाचा विषय ठरत आहे. यामुळे समाजासमोर एक नवा आदर्श निर्माण झाला आहे. जनसंवाद चॅनलचे संपादक तथा पत्रकार दत्तात्रय घोलप यांचे ते बंधू होते. त्यांच्या या दुःखात आम्ही सर्वजण सहभागी आहोत. कैलासवासी संजय घोलप यांच्या पश्चात आई भागुबाई, पत्नी सुवर्णा, उत्कर्ष, संघर्ष आणि जीत ही तीन मुले, भाऊ व मोठा परिवार आहे. त्यांच्या परिवाराच्या या कृतीतून त्यांनी संजय भाऊंच्या स्मृतींना खरं तर नवसंजीवनी दिली आहे. C G News चॅनल परिवारातर्फे कैलासवासी संजय रायभान घोलप यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. त्यांच्या आत्म्यास शांती लाभो.